नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण अशा आलेच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत की या आल्याच्या प्लॉटची लागवड एप्रिल महिन्यात झालेली आहे. तर एप्रिल महिन्यात सरांनी लागवड केलेली असून कशा पद्धतीनं त्यांनी नियोजन केले ते नियोजन आणि सर्व माहिती सरांच्याकडून इथे घेणार आहोत. तर सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गोरखनाथ शिवाजी तुपे, राहणार तुपेवाडी, खेराडे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
सर तुमचं नाव? तर सरांची फॅमिली सुद्धा आपल्यासोबत आहे, सरांची मुलगी आणि सरांची मॅडम. नमस्ते दोघींना पण. आणि सर तुम्ही जसं सांगितलं आम्हाला की तुम्ही एप्रिल महिन्यात तुमच्या आल्या प्लॉटची लागवड केली, तर तुम्हाला का अशी कल्पना सुचली की तुम्ही एप्रिल महिन्यात, जूनच्या ऐवजी एप्रिल महिन्यात तुम्ही लागवड करावी?
नाही नाही कसं आहे माहिती आहे का, काहीतरी वेगळं एक करण्याचा दृष्टिकोन आमच्या मनामध्ये होता.
हम्म
म्हणून जर आपण समजा मार्च, एप्रिल, फेब्रुवारी असं ऐकून होतं काही ठिकाणी की बाबा फेब्रुवारीमध्ये सुद्धा प्लॉट लावला तर येतो, पण आम्हाला तेवढा वेळ नसल्यामुळं आम्ही एप्रिल महिन्यातच लागण करावी हे एक आम्ही उद्दिष्ट, म्हणजे आमचं उद्दिष्ट होतं की एप्रिल महिन्यात लागण करायची.
हम्म
मग सुरुवातीला आम्ही ऊसाचा प्लॉट होता, ऊसाची लागण काढून घेतली, नांगरट केली आणि शेणखत सर्वसाधारण दीड एकराच्या प्लॉटवर पंधरा ट्रॉली शेणखत आणि वीस ट्रॉली राख ओढली.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर आणखीन एक वेळ नांगरट केली, दोन वेळा रोटर आणि दोन वेळा नांगरट झाले.
हम्म हम्म
थोडंसं रान आम्ही तापून दिलं एक दोन महिने.
हम्म
आणि एप्रिलच्या नऊ तारखेला सर्वसाधारण मार्चच्या मार्चच्या एक तारखेलाच आम्ही बियाणं काढून ठेवलेलं होतं की बाबा कमीत कमी पंच तीस पस्तीस दिवस बियाणं आडीला लावायचं आणि त्याच्यानंतर लागण करायची.
हम्म हम्म
आमच्या आम्ही ध्येय धोरणानुसारच सगळी कामं केली.
हम्म
पण नऊ एप्रिलला लागण करायची की जगापेक्षा वेगळं काहीतरी आपल्याला करता येईल का हे साध्य करण्यासाठी आम्ही एक ते नवीन ट्राय केला.
हम्म
तर आम्ही मला वाटतं आम्ही एप्रिलमध्ये लागण केल्यानंतर आम्ही त्या सक्सेस झालो असं आम्हाला आज वाटायला.
होय का?
होय,
पण सर आता ह्या वर्षी टेम्परेचर बघायचं झालं तर खूप जास्त टेम्परेचर होतं, चाळीस बेचाळीस अगदी पंचेचाळीस पर्यंत सुद्धा टेम्परेचर गेलं. मग ते टेम्परेचर तुम्ही मेंटेन कसं केलं आणि त्या ह्याच्यात तुम्ही प्लॉट आणला कसा?
नाही, नैसर्गिकदृष्ट्या जर आपण अभ्यास केला तर आता द्राक्षाच्या बागेमध्ये वगैरे काय म्हणजे तुमची ती खरड छाटणी झाल्यानंतर काय लोक पाला टाकतात.
हम्म
मग आपण जर असा प्रयोग केला, आपण ज्या ठिकाणी आलं ज्या बेडवर लावणार आहे त्याच्यावर जर आपण पाचटीचा जर प्रयोग केला तर ह्यो साध्य होईल.
हम्म हम्म हम्म
आपण नैसर्गिकरित्या अवलंब जास्तीत जास्त केला.
हम्म
मग आम्ही काय केलं, सर्वसाधारणपणे एक दीड एकराला दोनशे तीस पाल्याचे गट्टे, ऊसाच्या पाल्याचे गट्टे आम्ही आणले.
हम्म
लागण आधी बेड भिजवून घेतलं, लागण केली आणि त्याच्यानंतर आम्ही टिबक बाजूला करून त्यावर पाला मी पाचटीचे गट्टे आम्ही हातरून घेतले.
हम्म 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 हम्म
आणि असं आम्हाला आमच्या लक्षात आलं की पाल्यापासून नैसर्गिकरित्या त्याला नॅचरली म्हणजे हवामान बेड तापणार नाही हिची जास्तीत जास्त काळजी आपण घेतली.
हम्म
आणि ती काळजी घेत असताना मग कुणी अनेक लोक काय सुद्धा म्हणजे काही स्प्रिंकलर लावा, पण छत्तीस ते बेचाळीस सेंटीग्रेडला तुम्ही मायक्रो स्प्रिंकलर काय तुम्ही चोवीस तास लावू शकत नाही.
हम्म.
मग ह्याचा आम्ही अभ्यास करूनच आम्ही मेंटेन करण्यासाठी पाल्याची गड्डी वापरली.
हम्म हम्म. आणि एवढं पाणी देऊन पण आल्याला पाणी ही एवढं जास्त गरज नसते. आल्याला आल्याला पाणी पण कमी प्रमाणातच लागतं.
नाही नाही
कसं होतं की टेम्परेचर आहे म्हटल्यानंतर आम्ही पण अशी एक मुलाखत घेतली होती की उन्हाळ्यातच लागवड केलेली, तर त्याचं पण असंच झालं ना, मग ते सारखं पाणी दिल्यामुळे तुम्ही जसं म्हटलं की दिवसभर ऊन लागणार आहे, संध्याकाळी पाणी दिलं जाणार आहे, त्याच्यामुळे आलं ही आपलं नासणार आहे, उगवण उगवण क्षमता त्याची कमी राहणार आहे. तर सर जसं तुम्ही म्हटलं की तुम्ही छान पद्धतीने नियोजन केलं की तुम्ही जी पाला आणून जे तुम्ही बेडवरती हातरून घेतलाय त्याचं टेम्परेचर खूप छान पद्धतीने तुम्ही मेंटेन केलं इथं.
बेडवर
पण त्याचं मला एक अजून थोडासा एक छोटासा प्रश्न विचारावा वाटतोय सर, की ती पाला तुम्ही आणून टाकला ती पण बेडवरती, पाऊस वारा हे सगळं टाइम तेच आहे, मग ते तुम्ही कसं हँडल केलं मग ते?
बेडवर कसं आहे, आम्हाला ते अनुभवायला मिळालं. आम्ही पाला टाकून घेतला आणि एक चार दिवसांमुळे वारा आणि पाऊस आला, त्याच्यामध्ये पाला तो उडून गेला, उडून उडून गेला.
हम्म.
पाऊस त्याच्या संगती नसल्यामुळं तो पाला ते सरीत जाऊन थांबला.
हा.
आणि आम्ही कसं केलं होतं की कुठंतरी आपल्याला धोक्याची म्हणजे चाहूल लागते माणसाला, जसं आपण म्हणतो की दिवस वादळी जायते.
हम्म. हम्म.
आम्ही काय केलं, दोन्ही साईडला ते ठिबकच्या ज्या पाईप आहेत त्या बांधून घेतल्या.
हम्म.
त्यामुळं जरी वारा आलं तरी त्या वारं म्हणजे पाला उडताना ते ठिबकच्या पाईपमध्ये अडकला गेला आणि तो त्या सरीत जाऊन पडला.
हम्म. हम्म.
पुन्हा आम्ही कामगार लावले. एक ध्येय माणसाचं असतंय की आपणाला ह्यात काहीतरी नवीन करायचं.
हम्म.
समजा जर आम्ही त्यावेळेला पाला नंतर उचलून टाकला नसता तर जे आज ज्या लोकांची आजची परिस्थिती झाली की ज्यांनी एप्रिलमध्ये लागणी केल्या त्यांचे काय प्लॉट गेलेत आम किंवा हा तर तीच परिस्थिती आमची झाली.
किंवा मे मध्ये पण सुद्धा लागवडी केल्या. हा.
पण आम्ही न खचून जाता तोच पाला नंतर आम्ही बेडवर टाकला आणि पुन्हा एक आम्ही असे रोग आयडिया केली की सरीतला थोडीशी माती उचलून त्या पाल्यावर टाकली, म्हणजे पाला जेणेकरून चापून बसावं, वारा आलं तर उडू नये, अशा पद्धतीने आम्ही त्याचं संरक्षण केलं त्या बेडचं.
हम्म. चल उडू नये म्हणून. हम्म हम्म हम्म. मग किती अंतरावर तुम्ही ही बेड सोडलेत आणि किती अंतरावरती लागवड केली आहे तुम्ही?
हा, आता सर्वसाधारणपणे साडेचार फुटी रेग्युलर बेडमध्ये आम्ही हे केलेलं आहे. सर्वसाधारणपणे सगळीच लोक ऊस असू दे आला असू दे साडेचार फुटाचंच बेड सोडतात, त्या पद्धतीनंच आपण बेड सोडलेला आहे.
हम्म.
आणि सर्वसाधारणपणे माणसाच्या म्हणजे सगळ्यांच्या ह्याच्यानुसार की माणसं काय करतात, सर्वसाधारणपणे एक एकराला दोन गाड्या बियाणं लागते किंवा बाराशे किलो लागतं.
हम्म.
आम्ही उन्हाळी पीक घेणार आहे किंवा उन्हाळ्यामध्ये आपण लागण करणार आहे त्यासाठी सर्वसाधारणपणे आम्ही सतराशे अठराशे ते सर्वसाधारणपणे एक चार गाड्या धरा, म्हणजे सतराशे अठराशे किलो किंवा चार गाड्या अशा पद्धतीने आम्ही बियाणं काढून ठेवलं होतं.
हम्म. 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 हम्म.
कारण आपल्याला माहित होतं की जर मर झाली तर जेणेकरून आपल्या जमिनीचे म्हणजे आपल्या प्लॉटला जास्तीत जास्त डाली पडून येते.
हम्म.
अशा पद्धतीने आम्ही लागण धरताना थोडीशी दाट धरली होती, आमच्या एक अठराशे किलो बियाणे गेलो होतो.
हा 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 हा. म्हणजे उन्हाळ्यात असल्यामुळे डाल पडू नये म्हणून तुम्ही आधीच पूर्वनियोजन तुम्ही त्याला केलेलं होतं की दोन्हीच्या मधलं एक जरी गेलं तरी दोन्हीकडचं ते कव्हर होणार आहे.
हा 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 पूर्व नियोजन केलं.
ते नियोजन छान आहे सर.
होय
मग तुम्ही त्याच्यानंतर सुप्त अवस्थेत पण तुम्ही सांगितलं की पस्तीस ते चाळीस दिवस तुम्ही ठेवलं.
होय.
त्याच्यानंतर लागवड करताना तुम्ही बीज प्रक्रिया वगैरे काय केली होती का?
बीज म्हणजे जर्मेटर आणि क्लोरो वगैरे बारडीत आपल्या म्हणजे बॅरेलमध्ये टाकून त्यात बियाणं म्हणजे भिजवून, म्हणजे जे आता सगळे शेतकरी त्या पद्धतीने करतात बीज प्रक्रिया, मग त्याच पद्धतीने आपण लागण केली.
हम्म. हम्म. हं.
असं काही वेगळं नाही, त्यात काही वेगळं केलं नाही.
हम्म.
फक्त आम्ही वेगळं काय केलं की पालेची पाचट जी बेडवर आपण टाकली नॅचरली त्याचं तुमचं ते टेम्परेचर जे आपण हे केलं म्हणजे थोडंसं विस्कटित होऊ नये किंवा टेम्परेचर जादा होऊ नये, आपल्या बियाण्याला काय धोका होऊ नये, अशा पद्धतीने आपण ते बेडवर फक्त पाला वेगळी पद्धत एवढीच केली आम्ही, बाकी सगळी रेग्युलरच पद्धत.
हम्म. हम्म. नाही सर, जसं तुम्ही आम्हाला म्हणाला की पहिल्यांदा जी भेसळ वगैरे टाकलं जातं ते तुम्ही काहीतरी वेगळंच केलंय ते.
नाही, काय लोक काय करतात, आतापर्यंत मी मी बी त्याच्या पाठीमागे असंच करत होतो की बेड सोडताना ज्या टायमाला अगोदर थोडंसं बेड सोडून घ्यायचं, त्याच्यावर रोटावेटर बारका म्हणजे तो रोटावेटर मारायचा, म्हणजे बेसल डोस बेसल डोसच्या लागणीच्या अगोदर आपण टाकतो, लागण लागण करताना जो टाकतो ते आम्ही बेडवर अगोदर म्हणजे थोडीशी बेड सोडून घ्यायची, त्याच्यावर बेसल डोस टाकायचा आणि त्याच्यावर बारका रोटावेटर मारून ते खत कालवून घ्यायचं.
हम्म. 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 हम्म.
आम्ही ती पद्धत अवलंबिली नाही, जेणेकरून शेतीला जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी खर्च कसा होईल ह्या पद्धतीनं आम्ही म्हणजे बेड सोडतानाच सर्वसाधारणपणे खत पेरण्याची व्यवस्था तयार केली.
हम्म. मग काय केलं तुम्ही? कशा पद्धतीने केली?
कसं आहे, ज्या ज्या टायमाला दोन्ही बाजू मी पेरणी यंत्र जे असते, मी बेड सोडताना जे पेरणी यंत्र असते त्याला ती नळे वगैरे असतात बऱ्यापैकी, तर ते नळे बेडवर येतील आणि त्याच्या पाठीमागं रेजरला पाईप एक बांधली होती आम्ही, लोखंडी पाईप बांधली होती की जेणेकरून बेड मोठा सुटू नये किंवा उंची सुटू नये आणि ते खत कसं झाकलं जाईल, म्हणजे कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये काम कसं चांगलं होईल ह्या पद्धतीनं आम्ही ते बेसल डोसचं आम्ही पहिल्यांदा काम केलं.
हम्म. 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 म्हणजे भेसळ डोस पण डोस पण त्याच्यातनं गेला, खत पण माती आड झालं, दोन्ही पण कामं तुम्ही एकत्रित करून घेतली.
मग हा एकत्र केले म्हणजे कसं, सुरुवातीला बेड सोडायचा, नंतर रोटावेटर मारायचा, नंतर बेड सोडवायचा, म्हणजे आम्ही एका वेळेला एका एकाच अवजारामध्ये तीन कामं केली.
मग त्यावेळेला भेसळमध्ये भेसळ डोसमध्ये तुम्ही काय काय घेतलेलं?
एन पी के म्हणजे बेसल डोस म्हणजे कसं असतंय, एकरी समजा बाबा सेहेचाळीस टक्के नायट्रोजन, सेहेचाळीस टक्के नायट्रोजन म्हणजे किती येणार सर्वसाधारणपणे लोकांना हे कळत नाही की बाबा एका पोत्यामध्ये युरियाच्या एका पोत्यामध्ये नायट्रोजन किती असतो.
हम्म. हम्म.
सेहेचाळीस टक्के हा शंभर किलोचा नायट्रोजन असतो.
हम्म.
मग आपला शेतकरी नक्की कुठं मागं राहतो किंवा आपण त्याच्यावर का अभ्यास करत नाही हे पहिल्यांदा आपण डोक्यात, म्हणजे त्या पद्धतीनं समजा बाबा चार पोती सुपर फॉस्फेट, दोन पोती D A P, ammonium sulphate, magnesium sulphate, zinc, ferrous, magnesium जे सूक्ष्म अन्नद्रव्याचे घटक आहेत ते सर्वसाधारणपणे पंचावन्न किलोची एक बॅग एकरी असं दीड एकराचं नियोजन आम्ही केलं होतं.
होय का?
हा, मग तो बेसल डोस हा आलं लावायच्या अगोदरच आम्ही अगोदरच बेडवर टाकून घेतला होता.
हम्म. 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 त्याच्यानंतर
त्याच्यानंतर सर्वसाधारणपणे आम्ही उगवून येस तोपर्यंत आमच्या मनामध्ये जरा धाकधुकी होती. आपण एवढ्या टेम्परेचरमध्ये छत्तीस ते बेचाळीस सेंटीग्रेड तापमान कायम वर खाली होत होतं, त्याच्यामध्ये एकवीस दिवस जोपर्यंत आम्हाला त्या पाल्याच्या बेडमधनं कोंब वर येत नव्हता त्यावेळेला आमच्या म्हणजे मेंदवामध्ये किंवा आमच्या हृदयामध्ये सारखी धडधड होती. आता पाच सहा लाख रुपये आपण जमिनीत गुंतवलेत, हा गुंतवलेत, मग त्यातनं आपल्याला तसा ज्या वेळेला आम्हाला त्या बेडवर सर्वसाधारणपणे आल्याचे कोंब दिसायला लागले त्यावेळेला आम्ही जरा निर्धास्त झालो.
<laughs> एवढं इन्व्हेस्ट केले, गुंतवलेत आपण, ते नक्की कोंब येणार की नाही वर, एवढ्या टेम्परेचरला काय होणार त्याचं? हम्म
आणि त्याच्यानंतर मग ह्युमिक ऍसिड सोडणे, म्हणजे ह्युमिक सोडणे किंवा जे जमिनीत समजा आपण फोरेड अगोदर टाकलेलंच असतंय, म्हणजे क्लोरो वगैरे जे काही विषाणू असतात ते मरण्यासाठी आधी निर्जंतुकी करून आणखीन एक वेळ घेतलं.
हम्म
म्हणजे पुन्हा कुठं हुमणी वगैरे असं काय जर बारीक सारीक असेल तर ते क्लोरोनं संपतंय.
संपत.
म्हणजे प्रत्येक पंधरा दिवसाला ते वीस दिवसाला आम्ही जमिनीतून फॉस्फरिक ऍसिड आणि तुमचं ह्युमिक ह्युमिक मुळीसाठी आणि फॉस्फरस सुद्धा मुळीसाठीच काम करतं.
हम्म हम्म
वीस दिवसानं किंवा पंधरा दिवसानं मी एक वेळ ते सोडतोच, आज बी सोडतो.
हम्म
मग आता कसं आहे तुमचं आम्ही ती जर्मेटर वगैरे एक वेळच फक्त वापरलंय मी भिजवताना, त्याच्यानंतर आम्ही ती जर्मेटर वगैरे काय वापरत नाही. लोक म्हणजे मुळीला वगैरे सोडतात पण आम्ही नाही सोडलं ते.
हम्म होय का?
फक्त फॉस्फरिक ऍसिड आणि ह्युमिक ऍसिडवरच आमचा जास्त भर आहे.
हम्म
आणि त्याच्या पाठीमागं आता कसं आहे, समजा कुजव्या वगैरे जर येणार असेल तर त्या हवामानाच्या प्रतीनुसार जास्त जर पाऊस वाढला तर मग कुठं ते सोडो ट्रायको, तरी सुद्धा आम्ही एक वेळ सोडो आणि ट्रायको सोडून घेतलेला आहे.
हम्म
आता ह्यो तुम्हाला जो हाता ह्यो कोंब दिसतोय मोठा आहे मोठा, म्हणजे जाडी वाटल्या हे बारा एकसष्ट झिरो बावन्न चौतीस एक दोन वेळा आम्ही त्याला सोडून घेतलेला आहे.
हम्म होय का?
म्हणजे त्याची स्ट्रॉंग स्ट्रॉंग पद्धत आहे.
हम्म
अजून ह्याला फुटवा निघतोय. तुम्ही आता जर ह्याच्यात उकरून बघितलं तर पाला आहे अजून, अजून आमचा पाला पूर्णपणे कुजलेला नाही.
हम्म
मी अजून पाला आता कुजा या मापात आहे.
हम्म हम्म
आणि सर्वसाधारणपणे आता आम्ही वातावरणात ज्या वेळेला बदल झाला म्हणजे त्यावेळेला आम्ही म्हणजे एक भर म्हणजे बाळभर मारून घेतलेले आहे.
हम्म
त्यावेळेला बी आपला बेसल डोस ज्या पद्धतीनं क्रमशः एकराला जेवढं लागणार आहे, समजा डी ए पी फॉस्फरस म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य घटक वगैरे नायट्रोजन, फक्त नायट्रोजन आम्ही ह्या टायमाला आत्ता तरी आम्ही दिलेलं नाही, कारण ह्याला हवेतून नायट्रोजन मिळतोय.
हम्म हम्म हम्म
आणि जास्त कवळापणा जर राहिला तर नायट्रोजनला सुद्धा प्लॉट लागण्याची दाट शक्यता असते.
हम्म हम्म.
म्हणजे
सर, तुम्ही ही जी सगळी खतं सांगताय, तुमची इथली जमिनीची परत कशी आहे, म्हणजे कशी जमीन आहे ही तुमची, जे कशा जमिनीमध्ये लावलं?
हा कसं असतं मी तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा आपल्या जमिनीचा पीएच लक्षात घेणं ही शेतकऱ्याची काळाची गरज आहे.
मग त्यात तुम्ही आलं लावा, ऊस लावा, काय बी लावा, त्या जमिनीचा तुमचा पीएच काय सांगतोय ह्याला जास्त महत्व आहे.
हम्म.
जमिनीच्या प्रतीनुसार इथून पुढे शेतकऱ्यांना त्याचा अभ्यास करून खतं वापरणं जास्त काळाची गरज आहे.
पण तुमची आहे ही जमीन कशी आहे?
आमची ही दुई प्रतीची जमीन आहे, मुरमाड आणि काळी. मग त्याचा आम्ही मध्य साधला.
हम्म.
मग ह्याच्यात आम्ही वापरताना समजा तांबूळ रानाला जास्तीत जास्त समजा फॉस्फरिक ऍसिड किंवा आपण काय म्हणतो त्याला सुपर फॉस्फेटचा आम्ही डोस कमी घेतला.
हम्म.
म्हणजे दोन पोती आम्ही समजा जिथे एकरी चार वापरायचे तिथं दोनच वापरले, कारण आपली दोन प्रतीची जमीन आहे.
हम्म.
सर्वसाधारणपणे चुनखड कर्याल रानाला
सुपर फॉस्फेट.
सुपर फॉस्फेट हे चुनखड कर्याला आणि पूर्णपणे काळं रान असेल तर शक्यतो सुपर फॉस्फेट हे कमी वापरावं माणसानं.
हम्म. होय का?
मग त्या पद्धतीनं आम्ही ह्या प्रतीचा म्हणजे ह्या जमिनीला घालताना त्या पद्धतीनं
त्याचा काय इफेक्ट होतो सांगू शकाल का?
नाही, त्याचा इफेक्ट असा आहे ते काय कामच करत नाही.
मग ते घालतात का? मग काय कामच करत नाही, मग ते का घातलं जातं?
आता हे नाही नाही हे आता शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे ना ते घालतात का.
<laughs> हा.
दुकानदारांना आम्ही दुकानदारावर कुठल्याही अवलंबून राहत नाही. आम्हाला जे खतं पाहिजे ते ते आम्ही दुकानदाराकडे जाऊन सांगतो आणि घेतो.
हम्म.
आम्हाला दुकानदारांना सांगून आम्ही कधी खतं घेत नाही.
हम्म हम्म हम्म. नाही, तसंच केलं पाहिजे ना. आता बऱ्यापैकी शेतकरी तसे बदलत चाललेत. आता दुकानदाराची लिस्ट नाही तर शेतकरी स्वतःची लिस्ट देतो की ह्या लिस्ट प्रमाणे असेल तर सांग, नाहीतर मग आम्ही चाललो.
नाही नाही
आता बदल बदल होत चाललाय, कारण का बऱ्यापैकी शेतकरी हे युवा शेतकरी आता उतरलेले आहेत.
नाही बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे अगदी नावापासून कंपनीपर्यंत ह्याच कंपनीचं प्रोडक्ट असेल तर सांग असं बोललं जातं आता.
हो, आता विषय
असं नाही, आता ते दिवस गेले हो सर ते.
नाही नाही ते दिवस गेले. ऐकून या, मला याच्यापुढे मला एक माझा उद्देश सांगायचा होता.
<laughs>
माझा चिरंजीव आधी फार्मसी झाला, हा त्याचं डी फार्मसी झालेला आहे.
होय का? हम्म.
तो म्हटला मी सर्व्हिसला जाणार नाही, सर्व्हिसला नाही जाणार तर म्हटलं राहू दे. मग त्याला आवड आहे शेतीची.
हम्म.
नंतर त्याला मी बीएससी ॲग्रीला घातला आणि बीएससी ॲग्रीला घातल्यानंतर त्याला शेतीची आवड आहे म्हटल्यानंतर पुन्हा त्यानं त्या आता तो ॲग्रिकल्चर कॉलेजवर कडेगावला सर्व्हिस करत करत आता आमची शेती हँडल करतो.
होय का? हम्म.
मग आता ह्या प्लॉटचं जे नियोजन आहे तो मी आम्ही प्रॅक्टिकली आणि तो अभ्यासानं या दोघांच्या ताळमेळानं आम्ही ह्या पद्धतीनं आतापर्यंत शेती करतो.
हा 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 हा. जसं आपण म्हटलं जातं की बॅकअप असतोय, तर ते तुम्हाला तुमच्या मुलाचा आहे, तुमचे मुलाचे साथ तुम्हाला चांगली आहे. जरी तुम्ही प्रॅक्टिकली दोघं हे तर करत असला काम पुढे, तरी मागून सांगणारे आहेत की हे नाही हे वापरा, ते नाही ते करायचंय, असं नाही असं करूया.
नाही तसंच
कारण का त्यांना पुस्तकी ज्ञान आहे तर तुम्हाला प्रॅक्टिकली आहे.
नाही नाही विषय कसा आहे माहिती आहे, माझं एक आता स्पष्ट सांगणार, ज्यांना शेती करायची आहे त्यांनी ज्यांच्या त्यांच्या घरी जर मुलं असतील, जर शिकत असतील तर खरोखर नोकरीचा हव्यास न धरता माझ्या मुलांना शेती केली पाहिजे आणि ती चांगल्या प्रकारे केली पाहिजे, त्यासाठी मुलांना ह्यांनी बी एस सी ॲग्रीला शिक्षण द्यावं मुलांना, एवढी शेतकऱ्यांना मी विनंती करतो.
हा.
कारण मी आता प्रॅक्टिकल आहे, मी अभ्यास केला त्यावर, माझा मुलगा आज काय करतोय मला चांगलं कळतंय.
हा हा. सर, तुमची ही लागवड किती एप्रिलची आहे म्हटलेला तुम्ही?
नऊ एप्रिलची लागेल.
नऊ एप्रिलची. मग आता सध्या नव्वद दिवस, नव्वद दिवस व्हायला आले.
हा नव्वद दिवस झाले. नऊ
मग नव्वद दिवसाचं तुम्ही सगळं शेड्यूल आम्हाला सांगितलं का? काय काय राहिलं?
नाही सांगतोय तुम्हाला कसं आहे, आता हवामानाच्या प्रतीनुसार समजा सेल्स आपलं समजा वल्ला करपा आला तर सीझन टच म्हणजे जास्तीत जास्त तुमचं कवच, स्कोर कवच अशा पद्धतीचे आम्ही औषध घेतो.
हम्म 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 हा.
म्हणजे वल्ला करपा असू द्या किंवा समजा आता टिपके टिपके आपल्या पानावर येतात, मग आपणाला ती ओळखण्याची क्षमता पाहिजे ना आपल्याकडे तेवढी.
काय काय म्हणला त्याच्यात तुम्ही?
स्कोर आणि कवच, हा स्कोर कवच त्याची
स्कोर आणि कवच. हा, मग ते कशा पद्धतीने द्यायला लागतं ते?
नाही, ती कसं होतंय दोनशे लिटरला बाबा आता शंभर ग्रॅम आहे किंवा दोनशे ग्रॅम आहे किंवा अडीचशे ग्रॅम आहे, तुमच्या त्या रोगाची प्रत बघून किंवा बाबा किती प्रमाणात आज आपल्या म्हणजे वल्ला किंवा तुमचा ते वल्ला करपा वगैरे चिकटलाय ते त्या पद्धतीवर आपण ते प्रमाण धरूनच वापरायचं.
हम्म हम्म हम्म
मग आता ते प्रमाणासाठी अभ्यासू माणूस पाहिजे, ज्ञानी पाहिजे, त्यासाठी मुलगंही बीएससी ॲग्री झालं पाहिजे एवढं आपण डोक्यात ठेवलं पाहिजे पहिल्यांदा.
हा हा
शेती करणं आता एवढं सोपं राहिलेलं नाही, अभ्यासू माणूस पाहिजे, त्याशिवाय शेती होत नाही.
हा हा हा.
म्हणजे स्कोर आहे, कवच आहे, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मग काय ह्याच्या पाठीमागं एम पंचेचाळीस फॉस्फरसनं सुद्धा हे रोग कंट्रोल होत होते.
हम्म
पण ज्या पद्धतीनं काय म्हणतो आपण पिकाची इम्युनिटी पॉवर, जशी माणसाची इम्युनिटी पॉवर जशी कमी झाली तशी आज पिकांची सुद्धा इम्युनिटी पॉवर, कारण तुमच्या कसं आहे एन पी के देत असताना जे तुमच्या जमिनीत जे जीवाणू पाहिजेत ते जीवाणू नाहीत, जे हे जीवाणू काय काम करत असतात तर तिची इम्युनिटी पॉवर वाढवण्याची जास्तीत जास्त क्षमता ठेवतात, म्हणजे ते अन्न देण्याची.
हम्म हम्म हम्म
मग त्यासाठी आपण एन पी के जे जीवाणू देतो की आपण जे घातलेलं खत आहे का नाही ते त्या पिकाला देण्याचं काम करतोय.
हम्म नक्कीच.
हा, ते अशा पद्धतीनं केलं मी तुमचं मॅनेजमेंट.
म्हणजे जे रासायनिक खतं वगैरे सगळे घालतो त्याला जीवाणूची साथ असेल तरच ते आपल्या प्लॉटला लागू होणार असतात, अन्यथा त्या रासायनिक रासायनिक खतांचा काहीही उपयोग नाहीये, शून्य उपयोग आहे जर आपल्या प्लॉटमध्ये जीवाणू नसतील तर.
हा काम नाही नाही तुम्ही जर ते
ही सत्यस्थिती आहे. नाहीतर उगाच पोत्यानी खतं आणली, एवढे पोते, एवढे ट्रक, एवढे टेम्पो आणून खतं घातली, पण त्या खतं खायला किंवा खतांना कंपोस्ट करायला जीवाणूच तुमच्या प्लॉटमध्ये नाहीयेत तर ते खतांचा काहीही उपयोग होत नाहीये.
नाही नाही
सरांनी सांगितल्याप्रमाणे आता जीवामृत किती लोक वापरतात, किती लोकांच्या घरी देशी गाई आहेत, किंवा कोण एवढं मेहनत करतंय की बॅलर घ्यायचा आहे, त्याला किती काय काय गोळा करायचं आणि मग ते जीवामृत तयार करायचं आणि पुन्हा ते घालायचं, हे एवढं मेहनतच कोणी करायला मागत नाहीये.
कोणी कोणाच्या नाही, कोणी कोणी नाही नाही त्या मेहनतीच्या पाठीमागे एक कारण आहे, त्याला ते मनुष्यबळ भरपूर लागते.
हम्म
एक तर मनुष्यबळ आपल्याकडे नाही, जिथं तिथं आज कुठेही जावा तुम्ही, जसं माझ्या माहितीप्रमाणे शेतकरी कमकुवत हो होत चाललाय आणि कामगार मोठे होत निघाले.
हा
कामगार गाडीहून येते ती प्लॉटवर, त्यांना गाडी लावायला जागा पाहिजे, गाडी ला शेतकरी चालत येतोय.
हा आणि शेतकरी चालत येतोय.
ते खरी परिस्थिती आहे मॅडम, सत्यस्थिती आहे.
सत्यस्थिती आहे, सत्यस्थिती आहे ते.
म्हणजे मला काय म्हणायचंय, तुम्ही आज समजा काय म्हणतो पण ते जीवाणू जर तयार करायचं म्हणलं, देशी गाई पाळायची म्हणलं तर ते आज न परवडण्यासारखी स्थिती आहे ते शेतकऱ्याला सुद्धा. बोलणं लय सोपं आहे पण ते कर्तव्य
सर जसं तुम्ही आता म्हटला दीड एकर, तुम्ही दीड एकरासाठी तुम्ही किती किती ट्रॉल्या शेणखत घातलं?
पंधरा डॉलरचे
पंधरा ट्रॉल्या घातलं. ह्या वर्षी तुम्हाला कितीने ट्रॉली भेटली?
सहा हजारांना ट्रॉली भेटली.
सहा हजारानं भेटली.
होय,
जर अशीच कंडिशन आपण बघत चाललो तर काही वर्षानंतर दहा ते पंधरा हजाराला एक ट्रॉली मिळणार.
हो, नाही नाही
एकरी पुन्हा दहा ट्रॉली ऐकायला मिळणार नाही, पुन्हा एक ट्रॉली दोन ट्रॉली असंच ऐकायला मिळणार.
नाही एक ट्रॉली. होय,
का तर जनावरं जसं तुम्ही म्हणताय की ते सांभाळायचं म्हटलं तर अवघड होतंय. असं जर प्रत्येकानं विचार केला तर नक्कीच शेती ही धोक्यात येऊ शकते. रासायनिक खताच्या जीवावर नक्कीच शेती होऊ शकत नाहीये.
नाही
शेणखताची, जीवामृताची तेवढीच गरज आपल्या प्लॉटला सुद्धा आहे. असं नाहीये की आज पैसे दिले दोन मिनिटात गाडी वावरात पोहोचते, डायरेक्टली वावरातनं पोती उचलून घेतली, मिसळ केली की झालं इसकटून रिकामं, असं नाहीये ना ते.
मॅडम, कसं आहे माहिती आहे का, आज माझ्याकडं
एवढं सोपं नाहीये सर ते. आज एक म्हणजे जुनी माणसं, जसं तुम्ही म्हटलं जुनी माणसांची पण शेती करण्याची पद्धत ते पण योग्य होती. एक देशी गाय असेल तर किती एकर क्षेत्र सांभाळू शकते माहितीये का तुम्हाला?
सर्वसाधारणपणे अडीच ते तीन एकर जमीन सुपीक होती.
नक्कीच सर, तुम्ही पूर्णपणे खूप छान माहिती सांगितली, पण एक छोटासा प्रश्न राहिला सर की तुम्ही मे एप्रिल महिन्यात एप्रिल महिन्यात लागवड केली, मग तुम्हाला काय एक्स्ट्रा असा काय खर्च झाला का, किंवा दीड एकरासाठी तुम्हाला टोटल खर्च किती झाला सांगू शकाल का?
नाही, सर्वसाधारणपणे मशागतीचे सहा एक बारा पंधरा हजार रुपये खर्च झाले, पंधरा एक नेट धरायचे, कारण दोन वेळा नांगरट, दोन वेळा रोटरने, एक वेळ फन्नी आणि पुन्हा सरी सोडणे, असे एक पंधरा एक हजार रुपये तो खर्च झाला. ते बघ हा सरासरी टोटली तो एक सर्वसाधारण पंधरा ते सोळा हजार रुपये तो खर्च झाला.
टोटल एक सरासरी असं हा
ते बघ तीस पस्तीस हजार रुपये. राख आम्ही वीस टन आणली, सर्वसाधारणपणे दहा दोन्ही वीस हजार रुपये ते गेले आमचे. त्याच्यातनं विस्कटणी वगैरे ते एक पंचवीस हजार रुपये आमचे नुसत्या राखाचे, म्हणजे कारखान्यातून हितानून विस्कटून घेऊन तोपर्यंत ते एक पंचवीस हजार रुपये. आणि सहा बस असं
टोटल एक अमाऊंट सांगा ना सर, असं कसं होतं कॅल्क्युलेशन, आम्ही पण कन्फ्युज होणार, शेतकरी ऐकणारे कन्फ्युज होतील ते.
नाही, सर्वसाधारणपणे चार ते साडेचार साडेचार लाख रुपये आता बियाण्यासकट सुरुवातीपासून आतापर्यंत तीन महिने नव्वद दिवसाच्या पिरियडमध्ये नव्वद दिवसाच्या पिरियडमध्ये चार लाख रुपये चार लाख रुपये खर्च आला.
मग नव्वद दिवसाच्या पिरियडमध्ये तुम्हाला दीड एकरासाठी चार लाख रुपये खर्च आला. हा हा बियाणं घरचं जरी असेल तरी सुद्धा त्याचा सगळा आपला पैसे पकडलेले आहेत, असं काही नाहीये की ती घरचं बियाणं आहे म्हणून ते सोडून दिलंय, किंवा मग काय म्हणायचं भांगलण घरची आहे
मग आता त्यातून त्या हो पकडलेला
ते घरगुती भांगलं जात आहे. आता मॅडम तशाच म्हटल्या की घरगुती जसा वेळ मिळेल तसा त्या येऊन भांगलतायत, कारण का आपण बघायला गेलं तर शेत रोजगार तेवढा मिळ रोजगारी भेटत नाहीयेत, त्यामुळे ते शेतकऱ्यांना खूप अडचणी येतात. आणि एकदा वेळ निघून गेली, हराळी मोठी झाली, गवत मोठं झालं की पुन्हा जास्त मोठी अडचण येते. त्याच्यामुळे ते घरगुती मॅडम स्वतः येऊन इथे करतात. ज्यावेळेला रोजगारी भेटतील त्यावेळेला त्यांच्यासोबत, किंवा नाही भेटले तर त्यांचं ते येऊन करतात. बरोबर ना मॅडम? <laughs> तर अच्छा सर, तुम्ही खूप छान माहिती सांगितली. आम्हाला कसं वाटलं की तुम्ही उन्हाळ्यात लावलाय म्हटल्यानंतर तुम्हाला जास्त खर्च असा काही झाला असेल असं आम्हाला वाटलं, पण नाही आहे तसं काय दिसून आलं आम्हाला इथे. आणि उलट चांगलंच बघायला मिळालं, रिझल्ट छान काढलाय तुम्ही.
नाही बरं का मॅडम, नाही नाही तसा पन्नास हजार रुपये जे आता खर्च झालाय तो कसा झाला मी आता तुम्हाला एक थोडासे सांगतो.
होय का? हां.
जे आपण पाल्याचे गट्टे तेरा हजार रुपये आणले बघा, सर्वसाधारण जून मध्ये लावताना आपण ते काय पाल्याचं वगैरे गरज नसते, तर तो पाला खरेदी करून आणून कामगाराकडनं जो टाकून घेतला तोच आमचा एक्स्ट्रा खर्च झाला.
हम्म हम्म गरज नसते. हम्म हा
सर्वसाधारणपणे पस्तीस एक हजार रुपये आमचा एक्स्ट्रा खर्च आम्ही तेवढा केला. पण ज्या वेळेला पाल्यातून ज्या वेळेला त्या बेडमधनं कोंब वर आले का नाही त्यावेळेला त्या त्या पस्तीस हजाराचं आम्हाला काय वाटलं नाही.
हम्म. पण सर मला एक अजून प्रश्न विचारायचा होता, जून महिन्यात लागवड केल्यानंतर काय होतं आणि एप्रिल महिन्यात लागवड केल्यानंतर काय बेनिफिट मिळतो? आता ठीक आहे, बाकीची जर पिकं असली की हा बा ते मार्केटला जाणार असते, मार्केटला जर आधी आपला माल गेला तर आपल्याला रेट जास्त मिळणार असतोय, तर आल्याचा असा बेनिफिट आपल्याला काय मिळणार की एप्रिल महिन्यात लागवड केल्यानंतर काय बेनिफिट मिळणार आणि जून महिन्यात लागवड केल्यानंतर काय?
आता मॅडम तुम्ही हा विषय घेतला का नाही तर ह्या वर्षी मी एप्रिलमध्ये केले, पण पुढल्या वर्षी मी जानेवारीत करावं अशी एक माझी अपेक्षा निर्माण झाली.
हा,
ऐकून घ्या एक मिनिट, सांगतो की तुम्हाला ह्याच्या पुढलं सांगतो की तर जगापेक्षा वेगळं काय होतंय हे आम्ही सुरुवातीला प्रॅक्टिकली केलंय.
पण एप्रिल हे मला सांगा ना सर. हा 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 हम्म
तर ह्यातनं विषय एवढाच आहे की पहिल्यांदा माल आपला ताजा मार्केटला पहिल्यांदा आपला जाणार आहे, त्यावेळेला कुठंतरी एक अपेक्षेनं ज्यादा आपल्याला दर मिळेल एवढीच अपेक्षा, ह्याच्यापेक्षा वेगळं काय मिळत नाही.
हा
शेतकऱ्या फक्त तेवढ्या अपेक्षेवर असतो, मिळेल न मिळेल ते परमेश्वराच्या हातात आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे की आपण जेवढ्या लवकर लावलंय आता कसं होईल माहिती आहे का, ज्या वेळेला शेतकरी कंटिन्युटीमध्ये येईल, आज आपण एप्रिलमध्ये लावलाय, पुढल्या वर्षी जर जानेवारीमध्ये झाला तर माणसाची खुडवी राहतील की नाही ह्याची गॅरंटी नाही.
हम्म
माणूस कंटिन्यू त्या आल्याच्या पाठीमागे पळत राहील, त्याची सायकल तयार होईल नक्की.
नक्कीच.
म्हणजे कसं आहे, थंडीच्या दिवसात जर उगवण झाली तर माणूस शेतकरी कुठलाही प्रयोग करून बाबा आलं उगवून येतंय मग लावायला काय हरकत नाही, असा एक प्रयोग नवीन नवीन करायची आमची मनोधारणा आहे.
हा,
पुढल्या वर्षी आम्ही जानेवारीमध्ये लावावं ही एक आमची आजची अपेक्षा निर्माण झालेली आहे.
खरंच सर खूप छान माहिती दिली, आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, आभार आहे.
आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.